अजय रघुनाथ सूर्यवंशी, प्रोप्रायटर, वीर कार ॲक्सेसरीज, केडगाव चौफुला यांच्या वतीने महाराष्ट्र माझाला दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव अजय रघुनाथ सूर्यवंशी. माझं गेले 9 वर्षापासून केडगाव चौफुला येथे वीर कार ॲक्सेसरीज या नावाने दुकान चालू आहे. माझ्याकडे भरपूर साऱ्या रेंज ॲक्सेसरीजच्या अवेलेबल आहेत. जसं की तुम्ही समोर पाहू शकता, आपल्याकडे अँड्रॉइड स्क्रीन अवेलेबल आहेत. नंतर LED headlamp LED available आहेत. तसेच आपल्याकडे हेडलाईट LEDवरती भरपूर साऱ्या रेंज असल्यामुळं ऑफरसुद्धा चालू आहेत. आणि आपल्याकडं तुम्ही पाहू शकता, हा नवीन 9 इंची अँड्रॉइड फक्त आणि फक्त 8,000 रुपयामध्ये आपण देतो आहे. तसेच आपलं कॉन्टॅक्ट नंबर आहे 9763909061. तसंच आपलं दुकान तुम्ही महिंद्रा ट्रॅक्टर शोरूम शेजारी वीर कार ॲक्सेसरीज या नावाने दुकान आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करून पाहू शकता की आपल्याकडे काय प्रकारची रेंज आहे. तसेच महाराष्ट्र माझा यांना वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.